एका आईने बॉयफ्रेंडसोबत मिळून आपल्याच पोटच्या चिमुकलीचा जीव घेतला आहे. आईचा क्रूरपणा इथेच संपला नाही तर तिने मुलीच्या मृतदेहाला एका प्लास्टिकच्या पिशवीत भरून भाड्याच्या घरात लपवून ठेवला. ही घटना राजस्थानच्या बारा गावांमध्ये घडली. याबाबत सविस्तर माहिती अशी की मृत मुलीची आई रोशनबाई ही महावीर तिच्या बॉयफ्रेंडसोबत भाड्याच्या घरात लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होती व त्यांच्यासोबत रोशनबाईची चार वर्षीय मुलगी इशिकाही राहत होती. परंतु इशिका ही महावीर व तिच्या आईच्या प्रेमसंबंधात अडथळा ठरत असल्याने आई आणि तिच्या बॉयफ्रेंडने चार वर्षीय इशिकाच्या हत्येचा कट रचला. दोघांनी मिळून इशिकाची हत्या केली. एवढेच नव्हे तर आईने इशिकाचा मृतदेह ओढणीत गुंडाळून प्लास्टिकच्या पिशवीत भरून कपाटात लपवून ठेवला होता व दोघेही तेथून फरार झाले होते. बंद घरातून वास येऊ लागल्यावर घरमालकाने दरवाजा उघडला आणि कपाटातून येणारे रक्त पाहून घरमालक घाबरला. त्याने तात्काळ पोलिसांना याविषयी माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत घरातील बंद कपाट उघडले व बंद कपाटातील एका प्लास्टिकच्या पिशवीत भरून ठेवलेला मृतदेह पोलिसांनी बाहेर काढला. या मुलीचे नाव इशिका असून त्याच घरात भाड्याने राहणाऱ्या महिलेची मुलगी असल्याचे समोर आले. या प्रकरणी पोलीस आरोपी आई व तिच्या बॉयफ्रेंडचा शोध घेत आहे.